याची इथे MRP बघा 105 आहे आणि हा आपल्याला 50 रुपयाला भेटेल. भांडी घासायचा हा आहे. बघा लक्स साबण आहे, हा 280ला बॉक्स आहे. याची प्राईस बघा 330 आहे, तुम्हाला 50 रुपयाचा डिस्काउंट भेटेल याच्यावर. 150ला स्लीपर्स, 120ला. हे बघा कोणते पण काय 150 रुपयाला मिळतील. एकदम भारी भारी पर्स स्वस्तात आहे. हा पण ब्लॅकमध्ये आहे, फक्त आणि फक्त 150 रुपये. 50चे 3 जोड आहे ते बरे आहेत. मग आमच्या इथे 100 रुपयाला भेटतात. हे मिक्स सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, 400 रुपये अर्धा किलो. याच्यामध्ये सर्व तुम्हाला भेटेल. 250 ग्राम आहेत, 250 रुपयाला भेटते. 100 रुपयाला हा डबा आहे चॉकलेट. ह्या चॉकलेट भारी असतात हा, मस्त लागतात. हे अर्धा किलो 150ला आहेत, हे 100 रुपयाला आहेत. आणि हे ब्लूवाले 120ला आहेत काळे.
120, 120 काळे.
पत्रावळ्या घ्यायच्या होत्या, 45 रुपयाचा एक पॅकेट आहे. आणि ह्या बड्डेचे सुद्धा हात ह्या 10 रुपयाला आहेत ना बाप्पा?
हो, 10 रुपयाला आहे.
10 रुपयाला एक पॅकेट आहे. इथे लहान मुलांचे चप्पल आहेत, कोणती पण घ्या 100 रुपयाला भेटतील तुम्हाला. कार्पेट काय आहे square feet?
Artificial grass carpet 7 rupees per square feet है.
अच्छा
ये आर्टिफिशियल ग्रास है, ये 25 rupees per square feet है, पर स्क्वायर फीट है.
अच्छा, हा 25 rupees per square feet. हे बघा ह्या इकडे सर्व मोठे चेन आहेत. ते ताई मोठे चेनी कशा आहेत बोलले?
36 रुपये डझन.
36 रुपये डझन आहे. बघा इकडे अलग अलग डिझाईन मध्ये तुम्हाला गॉगल्स पाहायला भेटतील, एकदम भारी आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण चाललेलो आहोत मस्जिद बंदर मार्केटला, जो मुंबईमधील अतिशय प्रसिद्ध आणि एकदम स्वस्त मार्केट आहे. आणि आज बघते आपल्याबरोबर कोण आहे, इकडे आहेत आई आणि पप्पा. तर आम्हाला ना सर्व शॉपिंग वगैरे करायची आहे ना आई?
हो, सर्व शॉपिंग करायची आहे.
हां, तर घरातल्या सर्व गोष्टी घ्यायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तिकडे पाहायला भेटेल की काय काय सर्व गोष्टी भेटतात आणि रेट वगैरे काय आहे ते.
स्वस्त आहे.
हां, एकदम स्वस्त रेट आहे. तर चला आता निघूया. तर मंडळी हा इकडे मस्जिद बंदरचा स्टेशन आहे आणि स्टेशनच्या इथूनच मेन मार्केट चालू होतो. बघता ही सर्व आता माणसे सर्व शॉपिंग करायला आलेली आहेत आणि बघतायत केवढी गर्दी आहे इकडे ना. बहुतेक जे रिटेल स्टोअर असतात ना ते इकडून मेन होलसेलमध्ये माल घेतात आणि त्यांचे इथे विकायला नेतात. तर ह्या शॉपमध्ये आपण आता आलेलो आहोत. इकडे ना सर्व तुम्हाला आयटम एकाच शॉपमध्ये भेटतील, क्लिनिंगचे, बिस्किट वगैरे सर्व आयटम आहेत. चला आतमध्ये तर जाऊन बघूया. इथे MRP बघा 105 आहे आणि हा आपल्याला 50 रुपयाला भेटेल. भांडी घासायचा हा आहे, भांडी घासायला विम असतो ना तोच आहे. हा साबण बघा लक्स साबण आहे, हा 280ला बॉक्स आहे. याची प्राईस बघा 330 आहे, तुम्हाला 50 रुपयाचा डिस्काउंट भेटेल याच्यावर. आणि हा इकडे मेडिमिक्स साबण सुद्धा आहे, मेडिमिक्स साबण पण घेतोय.
हे ना ह्याच्यातलं आम्ही वापरतो नेहमी.
हां, नेहमी चांगले असतात, म्हणजे हे कडुनिंबाचे आहेत आणि लावायला सुद्धा ना अंगाला छान असतात. आणि हा जो आहे तो 160ला आहे. आणि याची प्राईस किती आहे?
175 आहेत प्राईस.
हां, आणि 160ला भेटेल तुम्हाला.
हां.
म्हणजे प्रत्येक गोष्टीवर ना इकडे मस्जिद बंदरला काही ना काही डिस्काउंट भेटेल. म्हणजे MRPवर कोणतीच गोष्ट भेटत नाही, बरोबर ना?
हो, कमी भेट.
त्याच्यापेक्षा कमीलाच भेटते. हां, तर इथे साबण आहेत आणि अलग अलग आता इथे तुम्हाला दाखवलं हे मेडिमिक्स साबण आहेत आणि इकडे सर्व साबणाची अलग अलग व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटेल. हा डवचा बॉक्स इथे MRP बघा 463ला आहे आणि इथे आपल्याला 350ला भेटते. म्हणजे बघा एवढा डिस्काउंट भेटतो याच्यावर. बघा इकडे सर्व हे साबण वगैरे आहेत आणि तुम्हाला ना प्रत्येक गोष्टीवर काही ना काही डिस्काउंट भेटेल. आता इथे तो आपण डवचा साबण बघितला, डवच्या साबण बघा 350ला पडेल, 450ला आहे. तर इथे एक मेडिमिक्सचं साबण घेतलं आहे. साबण किती आहे त्याच्यामध्ये? 1 2 3 4 5 6 साबण आहेत आणि हा भांडी घासण्यासाठी हा घेतले. 150ला स्लीपर्स, 120ला. इकडे लेडीजचे पर्स आहेत.
ओ भाई, ये कितने का है?
कितीला आहे भाई? कितने काय? हा 150 रुपयाला आहे. 150चं पर्स आहेत.
कहाँ कितना?
अलग अलग कलर मध्ये आहे ते बघा. हे बघा कोणते पण काय 150 रुपयाला मिळतील. एकदम भारी भारी पर्स स्वस्तात आहेत.
150 रुपयाला बरे आहे.
हा हे बघा हा पण ब्लॅक मध्ये आहे, फक्त आणि फक्त 150 रुपये. त्याच्यानंतर ग्रीन मध्ये पण तुम्हाला पाहायला भेटेल. हे सर्व पॅक आहेत आणि हे
कुठला पण घेतला ना तरी 150 रुपये.
डिझाईनचे पण, हा पण भारी आहे ना, हा पण भारी आहे.
सर्व 150 150ला आहे.
150 रुपयाला सर्व पर्स आहेत. 50चे 3 जोड आहेत हे.
100
50चे 3 जोड आहेत. बरे आहेत मग, आमच्या इथे 100 रुपयाला भेटतात. 50 रुपयाला 3 जोड्या आहेत सॉक्सच्या. इकडे प्लेटच्या दुकानामध्ये ना ह्या पत्रावळ्या घ्यायच्या होत्या. 45 रुपयाचा एक पॅकेट आहे. आणि ह्या बड्डेचे सुद्धा हात ह्या 10 रुपयाला आहेत ना बाप्पा?
हो, 10 रुपयाला आहे.
10 रुपयाला एक पॅकेट आहे. आम्ही 3 ह्या पत्रावळ्याचे पॅकेट घेतलेत. इकडे सर्व हे बघा कप वगैरे, पेपर कप, पत्रावळ्या वगैरे या शॉपमध्ये सर्व अवेलेबल आहेत. इकडे बघा ड्रायफ्रुट्स आपण बघत होतो. किलोचा रेट आहे ना, 1400, 1200, 1000, 960 असा अलग अलग रेट आहे काजूचा. मसाल्याचे काजू सुद्धा आहेत. का मसाल्याचा काजूंचा रेट काय आहे? अच्छा 1200 रुपये. आणि खारे आहेत ना, हे बघा हे खारे आहेत, मिठावाले आहेत. बदाम सुद्धा खारे आहेत. 1000 रुपये ना किलो. आणि इकडे सीड्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा आमसूल सुद्धा हा कसा आहे? 60 रुपयाला आहे. हा आम्ही मागे घेऊन गेलो होतो, छान लागतात हे आंब्याचे असतात.
हा, बघितल्यावर तोंडाला पाणी सुटतं.
हा बघितल्याच्या नंतर तर हा खावं असं वाटतं.
बघितल्यावर खासच वाटतं बघायला.
आम्ही दर टायमाला मार्केटमध्ये येतो ना तेव्हा ही गोष्ट एक घेऊनच जातो नेहमी. दादाचं सुद्धा फेवरेट आहे, दादाला सुद्धा आवडतात. आणि हे बघा इकडे हे आपले पिस्ता सुद्धा आहे, ते सोललेले पिस्ता आहेत. 1800, 2400, 2000 क्वालिटीनुसार त्यांचा रेट असतो अलग अलग. आई आता काय घेते तू?
मी आता काजू घेते.
काजू घेते ना? आम्ही काजू घेतोय आता.
इकडे सर्व काजूंचे बघा अलग अलग रेट आहे ते बघा.
हे बघा, मोठ्यातले आहे ते.
हां, किती अर्धा किलो घेतलेस की?
चांगली क्वालिटी. अर्धा अर्धा किलो.
अर्धा किलो घेतले. 400 रुपये अर्धा किलो. हे मिक्स सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, 400 रुपये अर्धा किलो. याच्यामध्ये सर्व तुम्हाला भेटेल, मनुका, काजू, बदाम, सर्व अक्रोड वगैरे सर्व असतो याच्यामध्ये. हे बघा, हे सर्व ना इकडे लाईनीतच सर्व ड्रायफ्रूटचे शॉप पाहायला भेटतील तुम्हाला आणि ऑलमोस्ट सगळीकडे सेमच रेट असतो. हे बघा, इकडे सुद्धा आहे. अर्धा किलो आहेत ना? अर्धा किलो किती रुपये?
टेस्ट करायला भेटेल काय?
300 रुपये.
टेस्ट करायला भेटेल.
300 रुपये अर्धा किलो. एक कलमी काजूर आहे ते.
हे
हे अर्धा किलो 150ला आहेत. हे खजूर आहेत नॉर्मल. ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला अलग अलग हे बघा अलग अलग सुद्धा भेटेल. कलमी असतात, अजवा असतात, अलग अलग टाईपचे खजूर असतात. हे कलमी खजूर आहेत, 300 रुपये 500 ग्राम. आणि इकडे बघा, हे सर्व काजू वगैरे. सालीवाले काजू कसे? हे 250, 250 रुपये. हे 250 ग्राम आहेत, 250 रुपयाला भेटतील. त्याच्यानुसार तुम्ही किलोचा रेट काढा.
चांगले कीड बीड नाही ना आतमध्ये?
सालीवाले छान लागतात हा. आणि इकडे चॉकलेट सुद्धा आहेत. हे चॉकलेट आहेत 100 रुपये, 250 ग्राम आहेत. चॉकलेट काजू जरा टेस्ट करायला भेटेल बघा कसं. इकडे आम्ही ना कलमी खजूर घेतलेत, 500 ग्राम, अर्धा किलो कलमी खजूर घेतले. ते चॉकलेट बघतायत. ह्याचा कसा रेट आहे?
1200.
1200 रुपये किलो. चॉकलेटवाले काजू मी पहिल्यांदाच बघतोय, फर्स्ट टाइम बघितले चॉकलेटवाले काजू.
हे वाला ती चिप्स वाले दाखव ना.
हे चीजवाले आहेत. ह्यांचा कसा रेट आहे?
1200.
1200 रुपये किलो आहे.
हे चीज राहिले.
चीजवाले आहेत. कलमी खजूर ना आम्ही नेहमी घेतो. कलमी खजूर बाप्पा चांगले असतात ना,
हो, चांगली क्वालिटी असते, एकदम खाण्यासारखी असते.
आणि हेल्थसाठी पण चांगले असतात.
जसं काळे काळे घ्यायचे काळे.
हा, काळे कलमी खजूर छान लागतात पण छान आणि आपल्या हेल्थसाठी पण छान असतात. आणि इकडे बघा घेतले, हे सालीचे घेतलेत आणि ते तिकडे कलमी खजूर घेतलेत.
हे घेतले चालीचे.
हे ठेवाई,
मोठे आहे.
हे बघा, हे कलमी खजूर आहे. हा काय आवडा सुपर आहे का ही? ही सुकवलेली आवड गोड असते का? ही गोड असते.
मग तुझ्याकडे ठेवेल
ही स्वीटवाली आहे, 50 रुपयाला आहे.
हे चालू खोटूच नको, तू बंद कर ते पाकिटच घे.
स्वीटवाली आवडा सुपारी. कसे आहेत?
120, 120,
म्हणजे 100 रुपयाला आहेत. आणि हे ब्लूवाले 120ला आहेत काळे, ते पण तिकडे 120ला आहेत.
120, 120 काळे. हे पण 120ला मोठे आहेत. हे साईज मोठे आहेत.
हे सर्व मनुका आहेत. मनुकांचे अलग अलग प्रकार तुम्हाला पाहायला भेटतील. हे असे लांबवाले आहेत, हे बघा, हे 100 रुपये मनुका आहे.
ह्याला काय बोलतो तुम्ही?
आणि हे इकडे नॉर्मलवाले, हे 1100 रुपये पिस्ता आहेत.
रुपये 1 किलो.
1 किलो आहे ना?
हो, 1 किलो.
1 किलो आहे. हे 320 आहे.
हे कुठलं खजूर आहे?
तो जोड़ा ना
म्हणजे आपण आणतो ना हे राजस्थानी.
320 रुपये किलो. हा राजस्थानी.
म्हणजे
हा इकडे बघा अजवा खजूर आहे, 600 रुपये अर्धा किलो आहे. आणि इकडे पण बघताय हे सर्व चॉकलेट्स आहेत. काका डबा कसा आहे? 100 रुपयाला हा डबा आहे चॉकलेट. ह्या चॉकलेट भारी असतात हा, मस्त लागतात. हा होममेड चॉकलेट आहेत, 100 रुपये डबा.
कॅडबरीचे ना?
इकडे सर्व काकांचा चॉकलेटचा शॉप आहे. हे बघा रोडच्या साईडलाच आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे चॉकलेट पाहायला भेटतील. असे पॅकमध्ये पण आहेत, वेगवेगळ्या ते सिल्वर पेपरामध्ये गुंडाळलेल्या सुद्धा आहेत आणि नॉर्मल आपल्या असतात दुकानात त्या पण आहे. बघा मेलोडी आहे इकडे. काका पॅकेट कसं आहे मेलोडीचा?
मराठी 100 रुपये पैकेट दादा.
100 रुपयाला आहेत. हे इकडे जेली आहेत आणि हे पण 100 रुपयाला हा पॅकेट आहे. ऑलमोस्ट इकडे सगळ्या चॉकलेट जे आहेत ना ते 100 रुपयालाच आहेत. 100 रुपयाला आहेत.
100 रुपये. हा.
100 रुपयाचे लहान मुलांचे चप्पल आहेत. डिझाईन भारी, एक नंबर आहे डिझाईन.
हो.
हे ते लहान मुलांचे चप्पल आहेत. ह्या कशा आहेत काका? हे बघा अलग अलग डिझाईन मध्ये भेटतील. कोणती पण घ्या, 100 रुपयाला भेटतील तुम्हाला.
डिझाईन आहे.
कितने काय?
बघा.
280, 280ला आहेत. छोट्या मुलांचे शूज आहेत आणि इकडे पण अलग अलग तुम्हाला टाईप मध्ये अलग अलग डिझाईन मध्ये शूज पाहायला भेटतील.
हे वाचतात.
हे वाचतात
हो. हे
हा, पेपरे आहेत मध्ये. लाइटिंग वाले ते लाइटिंग वाला कितने का?
280.
280, 280ला लाइटिंग वाला. त्यात आपण चप्पल घेतलेले आहेत, अवनीसाठी चप्पल हवे होत्या ना त्याच्यामुळे घेतल्यात. भारी दिसायला सुद्धा छान आहेत. लहान मुलांचे ड्रेस पण आहेत. कैसं आहे?
हे कितने काय?
260 रुपयाला आहे.
परीसारखं आहे.
भारी आहेत हा बाबा, डिझाईन भारी आहे. नाही
हो, डिझाईन मस्त आहे.
डिझाईन एक नंबर आहे. 260 रुपयाला. हे बघा कार्पेट आहे तिकडे. कार्पेट काय आहे square feet?
Artificial grass carpet 7 rupees per square feet है.
अच्छा
ये आर्टिफिशियल ग्रास है, ये 25 rupees per square feet है, पर स्क्वायर फीट है आर्टिफिशियल ग्रास है.
अच्छा, हा 25 rupees per square feet. अच्छा हे बघा आर्टिफिशियल ग्रास आहे पूर्ण आणि पाय ठेवल्याच्या नंतर असं वाटत नाही की असं खडबडीत वगैरे, एकदम सॉफ्ट वाटतो. हा बघा इकडे कम्फर्ट सुद्धा आहे. कम्फर्टची प्राइस आहे 200 रुपये आणि MRP बघा 235 आहे, तुम्हाला 200ला पडेल, 35 रुपयाचा डिस्काउंट आहे. हे सर्व क्लिनिंगचे आयटम आहेत इकडे. डेटॉल वगैरे सर्व आहे. हँडवॉश सुद्धा आहेत डेटॉलचे, बाकीचे अलग अलग ब्रँडचे तुम्हाला हँडवॉश पाहायला भेटतील. पाऊच तुम्ही घेऊ शकता, नाही तर अशी बॉटल सुद्धा घेऊ शकता. इकडे ना हे सर्व ज्यूस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. इकडे तुम्ही MRP बघायला गेला ना, ह्याची MRP आहे 180, 120 रुपयाला तुम्हाला ज्यूस भेटतील. आणि भारी भारीतले अलग अलग प्रकारचे आहेत. हे बघा बनानाचा ज्यूस आहे, त्याच्यानंतर हा गुआवा पेरूचा ज्यूस आहे. आणि इकडे पण बघा हे अलग अलग ना ज्यूस म्हणजे पाण्यात मिक्स करून तुम्ही पिऊ शकता. लोणचं कसं आहे? हा 60 रुपयाला आहे. आंब्याचं आहे ना लोणचं?
एक दोन.
आंब्याचं लोणचं आहे, 60 रुपयाला एक बरणी आहे. बाय कैसा आहे लेडीज का? 150 रुपयाला आहे.
और ये वाला हे 180 रुपये.
कितीला?
180.
हे 180ला आहे. हे जेंट्सचे आहेत आणि हे इकडे लेडीजचे आहेत. जेंट्सचे पण डिझाईन भारी आहे, एक नंबर आहे. हा, हे बघा कसे डिझाईन मध्ये वॉचेस बनवलेत, पुरा ट्रान्सपरंट आहे. हे बघा, इकडे अलग अलग डिझाईन मध्ये तुम्हाला गॉगल्स पाहायला भेटतील, एकदम भारी आहेत. या इकडे सर्व लिंबाच्या गोळ्या आहेत. आई लहानपणी खूप खायचीस ना?
हो, या लहानपणी तर खूप आम्ही खायचो.
हा, लहानपणी म्हणजे
25 25 पैशाच्या 25 गोळ्या.
हा, शाळेत वगैरे जाताना ना खूप पहिला ह्या भेटायच्या.
हे आमच्या आवडत्या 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 गोळ्या आहेत लिंबाच्या.
आठवण ताजा झाली. हा, या कलरिंग वाले आहेत, अलग अलग कलरच्या आहेत. ह्या खास करून जास्त विकायच्या. इकडे नॉर्मल ह्या लिंबाच्या गोळ्या आहेत, जेली वगैरे सर्व चॉकलेट वगैरे आहे. हा 50 रुपयाला एक पॅकेट आहे या लिंबाच्या गोळ्यांचा.
हे 50च्या आहेत.
हा इकडे पण 50 रुपये. आणि ह्या इकडे मोठमोठे ह्या जाडेवाले चॉकलेट आहेत. नॉर्मल आपण खातो ना त्याच्यापेक्षा मोठ्यातले चॉकलेट आहेत. बघा इकडे सुद्धा ना अशा सर्व चॉकलेट्स आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये. हा व्हरायटी खूपच जास्त आहे. आणि आम्ही आता बघतोय चॉकलेट कोणती घ्यायची, बघूया कोणती चांगली आवडली ना तर नक्कीच घेऊ. इकडे रेट लिहिला आहे, हा किलोचा रेट आहे. या सर्व 360 रुपये किलो,
सर्व 360च आहे.
हे 240 रुपये किलो आहे.
या 100 रुपये. या 100 आहे.
ह्या कशा आहेत काका चॉकलेट? 360 रुपये किलो आहे ना? किलोचा रेट आहे, 360 रुपये किलो आहे. हा बघा, हा वरती शॉप आहे सिद्धिविनायक कृपा चॉको मार्ट. तिकडे सर्व ह्या चॉकलेट अवेलेबल आहेत. हे इकडे पण सर्व ड्रायफ्रुट्स आहेत. हे 500 ग्रामचं आहे, 450 आहे, 500 ग्राम आहेत. अर्धा किलोचे पॅकेट आहे ते 380, 370, अलग अलग क्वालिटीनुसार रेट आहे. अर्धा किलो 380 आहे आणि 1 किलो त्याचे डबल होईल मग. हे सर्व बदाम आहेत, अलग अलग क्वालिटीनुसार बदामचा अलग अलग रेट आहे. हे 600 रुपये अर्धा किलो आहेत. आणि इकडे काजू पण आहेत, हे अर्धे तुकडे केलेले सुद्धा काजू आहेत, 420 रुपये अर्धा किलो. आणि हे 440 रुपये अर्धा किलो आहेत. हे तुकडे म्हणजे डबल भागांचा केलेला आहे. साधे बदाम आहेत इकडे 370 रुपये अर्धा किलो. काजू 700 रुपयाला आहेत आणि 600 रुपयाला सुद्धा आहे. आता हा एक बदामचा पॅकेट घेतलाय आपण, 380 रुपये अर्धा किलो आहे. हा घेतोय आपण. हे छान वाटले बदाम, म्हणजे मोठे आहेत, चांगले आहेत आणि आतमध्ये पण सुद्धा छान आहेत बदाम. इकडे टेस्ट करायला पण दिले, टेस्ट करायचे मग काजू घ्यायचे, काजू बदाम जे पण असेल ते. अंजीर कसे आहेत काका?
380 रुपया.
380 रुपये किलो की अर्धा किलो?
1000 रुपये किलो, 1000 है, 1200 है,
1000 रुपये किलो आहे.
1600 रुपये किलो.
हे 1600 रुपये किलो आहेत, अंजीर आहेत. अशा अलग अलग क्वालिटीनुसार ना त्यांचा रेट पण असतो. इकडे शुभ लाभ आहे दरवाजाला लावण्यासाठी, 130 रुपयाला आहे. हे पण छान डिझाईन मध्ये आहे. तो आता इकडे सर्व सामान, इकडे ह्या शॉपमध्ये ना सर्व डेकोरेशनच्या गोष्टी, पत्रावळ्या, बर्थडेचे सर्व डेकोरेशन, सर्व गोष्टी अवेलेबल आहेत.
आणि इकडे बघा, जसं की मी तुम्हाला दाखवलं शुभ लाभ पण तुम्हाला ना अलग अलग व्हरायटीमध्ये भेटतील. 130 रुपये, 120 रुपये, ऑलमोस्ट सेमच, 10-20 रुपयाचा फरक आहे याच्यामध्ये. तर मंडळी ना आम्ही इथे गणेश ट्रेडर्सच्या इथे आलेलो. इथे आम्ही दर टायमाला सर्व शिलाई मशीनचं सामान घेतो आणि आतमध्ये आई सर्व बघते काय काय गोष्टी आम्हाला घ्यायच्या आहेत. इथे ना मस्तपैकी होलसेल रेटमध्ये तुम्हाला टेलरिंग कामामध्ये जेवढ्या पण गोष्टी लागतात ना ते सर्व भेटतात. लेस वगैरे झाल्या, रेडचे बॉक्स झाले. ते आता आतमध्ये आलोय, बघतोय काय सामान घ्यायचं असेल तर घेऊ. काय बघायचंय? आई दर टायमाला ना ह्याच शॉपमधून सर्व सामान वगैरे घेते.
ते धागे न्यायला ना, धागे इथूनच न्यायला.
हा, मागच्या वेळी पण पूर्ण 2-3 बॉक्स घेऊन गेलो होतो. इकडे सर्व आहे बघा, सर्व म्हणजे टेलरिंगची ना सर्व A to Z गोष्टी इकडे भेटतात.
उसमें 15 पीस का पाउच आता है, 125 रुपया.
हे बघा धागे वगैरे.
फॉल कसे दिले हो फॉल?
फॉल 132 रुपये डझन.
त्याच्यामध्ये आता आम्ही चॉईस करतोय, बघतोय. तुम्हाला कोणते पाहिजे ना त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. अलग अलग कलरचे एक असा कॉम्बो बनवून घेऊ शकता.
ग्रे कलर घ्या एक.
त्याच्यामध्ये आता सर्व अलग अलग कलर आहेत ना, सर्व कलरचे आईला घ्यायचे आहेत एक एक कलरचे, म्हणजे कसे लावायला पण ते बरे पडतात.
रेड कलर.
आता बघतोय याच्यामध्ये चूज करतोय. हे बघा इथे ना सर्व जेवढे पण टेलरिंग कामामध्ये सर्व गोष्टी लागतात ना, हे बॉबिन आहेत सर्व, म्हणजे बारीक बारीक गोष्टी.
दाब आहे.
हा दाब वगैरे आहे इकडे. इकडे अलग अलग टाईप मध्ये बॉबिन तुम्हाला भेटतील. चैनी आहेत इकडे अलग अलग कलर मध्ये आहे बघा. ताई कशी आहे चेन? ताई चेन कशी आहे? 56 रुपये डझन.
किलो सेट
56 रुपये डझन आहे चेनचं.
आणि मोठी वाली ही कशी आहे?
ही कशी आहे कशी?
9 नंबरची. ह्याच्यापेक्षा लहान नाही, छोटी आणखी.
अंकल एक मिनिट, मैं कॉल
ह्याच्यापेक्षा लहान पण बघते. ही जरा मोठी आहे ना, लहान मध्ये ही सेम आहे आपल्याकडे, ह्याच्यापेक्षा थोडीशी छोटी पाहिजे.
हां,
ही कशी आहे?
बरोबर आहे. आणि तू असते कशाला?
हे ही भाऊ कितीला आहे?
हसू पण नको का?
8 नंबरची.
8 नंबर 200 रुपये. थांबा एक मिनिट.
200 रुपयाला.
तू लय हाड आहे बा.
हे बघा ह्या इकडे सर्व मोठे चेन आहेत. हे ताई मोठे चेनी कशा आहेत बोलले?
36 रुपये डझन.
36 रुपये डझन आहे ना. ही 48 रुपये आणि ही 42 आहे डझन.
हे धागे घ्यायचे आहेत.
असे भेटतील तुम्हाला अलग अलग कलरमध्ये इथे अवेलेबल आहेत.
ब्लॅक व्हाईट घे ना.
आणि हे सर्व ना इकडे तुम्हाला धागे पण हवे असतील ताई, धागे पण आहेत ना सर्व? सर्व अलग अलग मीटरमध्ये तुम्हाला 150 मीटर, 300 मीटर सर्व पूर्ण चांगल्या रेटमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
हे 70 रुपयाला 1000 बटन आहे आणि मग दुसरे वाले ते 240 रुपयाला वगैरे.
हे 70 रुपयाला 1000 बटन.
अजून किती देऊ?
हे बघा इकडे आईने सर्व चूज करून घेतलेले आहेत.
घे ना जरा तुझ्या पण.
एक डझन फॉल घेतलेत आपण. हे बघा अलग अलग डिझाईन मध्ये सर्व आपल्याला लेस इकडे पाहायला भेटतील. इकडे पण आहेत हे कलरिंग वाले धागे आहेत, गोल्डन मध्ये सिल्वर मध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत इथे. तर मंडळी आता ना आपण आलोय परफ्यूम मार्केटच्या इथे, म्हणजे इकडे सर्व शॉप तुम्हाला परफ्यूमचेच पाहायला भेटतील. हे बघा A to Z इकडे सर्व परफ्यूमचे शॉप आहेत. इकडे सर्व सेंट आहे. ते कसं आहे हे? 200 रुपये काय?
घेतलीस काय?
200 रुपयाला सेंट आहे तिकडे.
कितना?
250 नाही, स्ट्रॉंग आहे ते.
250ला आहे. तर मंडळी, आता ना आम्ही पूर्ण मार्केट फिरतच आहोत आणि सर्व गोष्टी पाहतोय ना दादा.
हो, इकडे खूप खूप हा मोठा, खूप वास्ट मार्केट आहे.
हा.
प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळा मार्केट आहे. म्हणजे जर तुम्हाला फिशिंगचा हवा असेल त्याच्यासाठी अलग आहे, इलेक्ट्रॉनिक्स पाहिजे तर मनीष मार्केट आहे.
हा.
असं खूप मोठा मार्केट आहे.
मनीष मार्केटमध्ये हा ते तर आहे.
एक दिवस सुद्धा कमी पडेल तुम्हाला मार्केटसाठी, जर तुम्ही पूर्ण मार्केट फिरत असाल तर.
हा, आणि आता आम्ही पण मार्केट फिरतच आहोत आणि टॉईज साठी पण अलग अलग आहे.
हो, टॉईजसाठी पण आहे.
हा,
पूर्ण होलसेल मार्केट आहे इकडे. म्हणजे तुम्ही एका गोष्टीसाठी येत असाल तर मोस्टली तुम्हाला जर होलसेलमध्ये घ्यायचं असेल तर इकडे तुम्हाला नक्की व्हिजिट केलं पाहिजे, कारण होलसेलमध्ये हा मार्केट पुरा होलसेलसाठी आहे.
येऊ शकता. हा, आणि स्वस्तात मिळेल सर्व गोष्टी.
स्वस्तात मिळेल. हो,
आणि आम्ही तर पूर्ण असं मार्केट फिरायचं बहुतेक अर्धच फिरलो, अर्ध पण नसतील फिरू इकडे.
आम्ही अजून पुरं एक्सप्लोअर करायचं बाकी आहे अजून.
हा, आणि या सर्व गोष्टी आता एक एक करून बघतच चाललेलो आहोत. जसं जसं चांगला बघायला भेटेल तसं तुम्हाला पण दाखवू मार्केटमध्ये काय काय भेटेल.
नक्की नक्की, हो.
अरे प्रेझेंट पॅकेट कितने काय अंकल? 50 रुपयाला हे प्रेझेंट पॅकेट आहे.
मी प्रेझेंट पॅकेट घेऊन चल.
त्याच्यामध्ये तुम्हाला 25 पीस भेटतील. हे कसे लग्नात वगैरे द्यायला सर्वांना होतात नाही, आणि छान पण दिसायला सुद्धा छान दिसतात.
हो, आता लग्न सराई येणार आहेत, आपल्याला घेऊया एक पॅकेट.
इकडे बघा सर्व असे ना साईडला स्नॅक्स वाले पण तुम्हाला दुकानं पाहायला भेटतील. बिस्किटवाले आहेत ना,
काजूवाले बिस्किट
हा काजूवाले बिस्किट आहे ते.
मस्त असं कुरकुरीत खायला लागतात नाश्त्याला.
बिस्किटांचे छान लागतात. कसा आहे विचार आहे? चकल्या सर्व, शेव वगैरे इकडे सर्व आहेत. सर्व आपल्याला तुम्हाला नाश्त्याचे पदार्थ भेटतील. हे शेंगदाणे आहेत इकडे, मसाल्यावाले शेंगदाणे आहेत. त्याच्यानंतर हे बघा, हे गऱ्यांची वेफर आहेत. तुम्हाला भाकरवडी सर्व म्हणजे नाश्त्याचे पदार्थ सर्व इकडे पाहायला भेटतील. 30 रुपयाचं आहे. 30 रुपयाला हे बिस्किटांचे काजू आहेत, म्हणजे छान लागतात. आम्ही एकदा टेस्ट केलेले आहे तर ते घेतोय. हे बघा इकडे ना तुम्हाला मोबाईलचे कवर सुद्धा आहेत आणि सर्व ठिकाणी तुम्हाला असे छोटे छोटे स्टॉल पाहायला भेटतील मोबाईलच्या कवर्स. हे बघा इकडे ट्रॅव्हलिंग बॅग्स पण आहेत, म्हणजे गावी जाण्यासाठी सर्व कुठे पण ट्रॅव्हल करण्यासाठी बॅग आपल्याला लागतात तर इकडे आहेत. तर मंडळी आज आपण आलो होतो मस्जिद बंदर मार्केटमध्ये शॉपिंग करण्यासाठी आणि घरचाही सर्व सामान आणायचं होतं ना.
हो, घरचं सामान पण घ्यायचं होतं.
हा, आणि आम्हाला शॉपिंग बरीच करायची होती आणि इकडे कसं स्वस्त जरा सर्व गोष्टी मिळतात त्यासाठी खास आलो होतो. आणि तुम्हाला पूर्ण मार्केट दाखवला, मार्केट कशा प्रकारे आहे, काय काय गोष्टी इकडे मिळतात आणि रेट काय आहे सर्व बहुतेक गोष्टी इकडे. ड्रायफ्रुट्स आहेत, चॉकलेट आहे, त्याच्यानंतरला कपडे, शूज, म्हणजे सर्व गोष्टी ज्या हा A to Z वस्तू तुम्हाला या मार्केटमध्ये मिळतील.
सर्व काय आपल्या घरात लागतात ते सर्व वस्तू,
आणि इकडे कसे अलग अलग मार्केट आहेत, जसं की टॉईजचा मार्केट अलग, कपड्यांचा अलग, तालपत्री वगैरे.
म्हणजे असं वेग हा असं मार्केट अलग अलग आहे.
हा
तुम्हाला कुठल्या काय वस्तू घ्यायच्या असेल ना त्या मार्केटला जायचं, अशा गल्ल्या गल्ल्या आहेत.
हा, अशा अलग अलग गल्ल्या आहेत. तर छान वाटलं मार्केट पण बराच फिरलो आम्ही आणि सर्व शॉपिंग सुद्धा झाली. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला काय करायचं आहे, लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
तोपर्यंत बाय.